श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नवरात्रीमधील महाअष्टमी तिथी आहे. आज देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी बघा आपण कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी एक विड्याचा पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळं बघा आपल्या घरातील सर्व अडचणी, बाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी असा हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर बघा संपूर्ण जी नवरात्री आहे तर ती माता दुर्गाला म्हणजेच देवी दुर्गाला समर्पित असते. या दिवशी दुर्गा देवीची 9 दिवसांमध्ये 9 देवीच्या रूपांची आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो. आपल्याला संपूर्ण वर्षभरामध्ये बघा आपलं जे कुलदैवत आहे म्हणजे जी कुलदेवी आहे तर तिची सेवा रोज करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळं आपण हे जे 9 दिवस आहेत तर त्या 9 दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीची अधिकाधिक सेवा जी आहे तर ती करायची आहे. आपली कुलदेवी आपल्यावरती बघा जेव्हा प्रसन्न असते त्यावेळी आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही, आपल्या कोणत्याच कामामध्ये आपल्याला विघ्न येत नाही, अडचणी येत नाहीत. आपलं काम जे आहे तर ते योग्य वेळेवर पूर्ण होत असतं. आणि म्हणूनच कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी असा हा जो उपाय आहे तर तो आपण करायचा आहे. या नवरात्रीमध्ये विड्याच्या पानांना अतिशय महत्त्व दिलं जातं. विड्याची पानं जी आहेत तर ती प्रत्येक पूजेमध्ये महत्त्वाची मानली जातात. पूजा आपण मांडतो, कोणती पण असो पूजा, तर ती विड्याच्या पानांशिवाय अपूर्ण मानली जाते. आणि याचाच तांबूल बनवून देवीला नैवेद्य म्हणून सुद्धा अर्पण केला जातो. आजच्या दिवशी तांबूल हा जो आहे तर तो नैवेद्य म्हणून देवीला अर्पण करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आपण आज या विड्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर यासाठी बघा आपल्याला लागणार आहे विड्याची 2 पानं, ती कुठेही फाटलेली किंवा तुटलेली, कीड लागलेली असू नयेत. ही जी पानं आहेत ती अगदी हिरवीगार, स्वच्छ आणि देठासहित असावीत. त्यानंतर आपल्याला 4 हिरव्या वेलच्या ज्या आहेत तर त्या हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर मसाल्यामधील 4 लवंग घ्यायच्या आहेत. त्या विड्यास म्हणजे ज्या फुलासहित आहेत अशा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत.
आणि त्यानंतर यासाठी आपल्याला लागणार आहे थोडासा मध आणि एक गुलाबाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल. तर या लाल रंगाच्या फुलाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या पाकळ्या आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. यानंतरनं बघा तुम्हाला हा जो घट बसवलेला आहे, तुमचा अखंड दिवा जिथे तुम्ही प्रज्वलित केलेला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःला आसन घेऊन बसायचं आहे, कारण की आसन हे खूप महत्त्वाचं असतं. आपण जी पण सेवा करतो ती आपण जर आसन घेऊन केली नाही तर ती धरणी मातेला बघा समर्पित होत असते, म्हणून आपण आवर्जून आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतरनं बघा आपल्याला विड्याचं जे पान आहे तर त्या पानाला आपल्याला थोडासा मध लावून घ्यायचा आहे. त्यानंतरनं बघा तुमच्याकडे जर सुगंधित अत्तर असेल तर सुगंधित अत्तर त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं लावायचं आहे. त्यानंतरनं तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या या विड्याच्या पानावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतरनं तुम्हाला कुलदेवीचा तुमचा जो पण मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तुम्हाला बघा या ज्या लवंगा आणि वेलच्या आहेत तर त्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्राचा जो जप आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळेस करा आणि या लवंगा या पानावरती अर्पण करा. दोन्ही हात जोडून तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा. ज्या पण तुमच्या पैशांच्या अडचणी असतील तर त्या दूर होत तुमच्या घरामध्ये येणारा पैसा हा जो आहे तर तो टिकून राहावा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी तुम्हाला तुमच्या कुलदेवीकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या ज्या पण अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला या कुलदेवीकडे प्रार्थना करायची आहे. आता आपल्याला बघा या 9 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. त्यासोबतच बघा आपण आपल्या कुलदेवीची खणा नारळानं ओटी भरायची आहे. ज्यांना आज भरणं शक्य नाही त्यांनी नवमीच्या दिवशी जरी ओटी खणा नारळाने भरली तरीही चालेल. घरच्या घरी भरा तुमच्या कुलदेवीच्या टाकासमोर. आणि नंतरनं तुमचं जी गावामध्ये जी पण देवी आहे ग्रामदेवी तर त्या ठिकाणी तुम्ही ही खणा नारळाची ओटी नेऊन त्या मंदिरामध्ये जरी ठेवली तरी चालेल किंवा एखाद्या सुवासनी स्त्रीला घरी बोलावून तिची खणा नारळानं ओटी जरी भरली तरीही चालेल. आता बघा प्रत्येकालाच कुलदेवीचं जे ठाण असतं मूळ ठाण तर त्या ठिकाणी जाऊन ओटी भरणं शक्य होत नाही, तर त्यांनी आवर्जून अशा पद्धतीनं भरा आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी कुलदेवीच्या ठाणावरती जाऊन जरी भरली तरीही चालेल. आणि हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करून बघा, यामुळे तुमच्या बऱ्याच अडचणी या हळूहळू कमी व्हायला लागतील.
आता बघा, कोणता उपाय कोणावरती कधी काम करेल हे सांगता येत नाही. आपल्या ग्रहावरती सुद्धा अवलंबून असतं की आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत, तर त्या कशा पूर्ण होतील. आपल्या इच्छा ज्या आहेत आणि मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न तर करू शकतो, पण त्या कधी पूर्ण होतील हे आपल्याला देखील सांगता येत नाही. त्यामुळे असे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते नक्की करत चला. त्यामुळे तुमच्या आयुष्यामधील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन जाईल.